चैतू. श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. आजची संध्याकाळची स्वामी महाराजांची आरती करून घेते. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा समप्रभकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा. उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागती दासा तौ पदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघिटित चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडली भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने कुशली स्वामी कहा है अकल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोली धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनऊ किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे.
जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री महाराज गुरु महाराज की जय. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ. श्री समर्थ जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी जय. तर आज एक तारीख आहे, तर आजपासून स्वामी चरित्र सारामृत पारायणाला सुरुवात केलेली आहे. तर आजचा दिवस खूप छान गेला आणि स्वामींच्या कृपेनं आजचं पारायण पण एकदम छान असं पार पडलं. तसं तर आज स्वामींनी पण खूप सारी परीक्षा बघितलेली आहे माझी, कारण जेवढा जेवढ्या लवकर होईल म्हणून उरकलं होतं तेवढाच मला उशीर पण झाला आणि टाईम पण लागला, तरी पण पटकन उरकून घेतला आणि मस्त अशी आजची स्वामी चरित्र पारायणाची सेवा चांगली झाली. तर आजचा दिवस पहिला दिवस छान गेला. तर असाच स्वामींच्या कृपेने बाकीचे राहिलेले वीस दिवस पण स्वामींच्या कृपेने आणि स्वामींनी माझ्याकडून चांगली अशी सेवा करून घ्यावी हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ संध्याकाळ.
तर ह्या महिन्यात एक ते एकवीस दिवसामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला जी काही सेवा करण्यात येईल ती तुम्ही नक्की करा. स्वामी चरित्र पारायण करायला जमत नसेल तर दुसऱ्या बाकीच्या छोट्या सेवा आहेत त्याचे पण मी व्हिडिओ ह्या चॅनेलवर अपलोड केलेले आहेत, तर नक्की चॅनेल अपलोड के अपलोड केलेले व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि तुम्हाला जी काही सेवा घडेल ती तुम्ही पण छोटी का असना, जास्त सेवा नाही झाली तर नामस्मरण पण स्वामी महाराजांचे फक्त नामस्मरण पण घेतले तर ती पण खूप मोठी सेवा आहे. तर आजची अशी माझी स्वामी महाराजांची छान आणि साधी भोळी अशी सेवा झालेली आहे आणि स्वामी महाराजांनी ती सेवा पण स्वीकार करून घेतलेली आहे. तर चला, संध्याकाळची आरती पण झालेली आहे. स्वामी महाराजांना इकडं गुळाचा नैवेद्य पण दाखवलेला आहे. तर मस्त अशी आपली स्वामी महाराज स्वामी माऊली बसलेली आहे. तर.